गेल्या काही दिवसांपासून हिंदुत्वासाठी प्रखर भूमिका घेणारे भाजप आमदार, मत्स्य व्यवसाय आणि बंदर विकास मंत्री nitesh rane यांनी घेतलेल्या एका निर्णयाची चांगली चर्चा आहे. त्यांनी हिंदू खाटीक समाजातील झटका मटण विक्रेत्यांना मल्हार झटका मटण सर्टिफिकेट देण्यासाठी पुढाकार घेतलाय. यासाठी वेबसाईटही सुरू करण्यात आली आहे. यासह हिंदू लोकांनी फक्त मल्हार सर्टिफाईड दुकानातूनच झटका मटण खरेदी करावं असं आवाहनही राणेंनी केलंय. यावरून एकीकडे राजकीय धुळवड सुरू झाली, तर दुसरीकडे मल्हार नावावरूनही वाद सुरू झाल्याचं दिसून येतंय. मटणाच्या दुकानांना मल्हार या नावानं सर्टिफिकेट देण्यावरून जेजुरी देवस्थानच्या विश्वस्तांचे दोन गट पडल्याचं बोललं जातंय. राणेंच्या या घोषणेला देवस्थानचे विश्वस्त डॉक्टर राजेंद्र खेडेकर यांनी विरोध केलाय, तर मंगेश घोणे यांच्यासह 5 जणांनी पाठिंबा दर्शवलाय. त्यामुळं मल्हार सर्टिफिकेटवरून एकीकडे नितेश राणेंवर टीका होते, तर दुसरीकडे राणेंच्या मल्हार सर्टिफिकेट या नावाला विरोध करणाऱ्या जेजुरी देवस्थानमध्येही दोन गट पडल्याचं सांगण्यात येतंय. मल्हार सर्टिफिकेटवरून नितेश राणेंचं म्हणणं काय आणि या नावाला विरोध करणाऱ्या खंडोबा देवस्थानातल्या दोन्ही गटांचं म्हणणं काय, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी मल्हार सर्टिफिकेट बाबत nitesh rane काय म्हणाले ते बघूया. 10 मार्चला नितेश राणेंनी आपल्या ट्विटरवर मल्हार वेबसाईटची माहिती देणाऱ्या व्हिडिओसह आपलं मत व्यक्त केलं. आम्ही महाराष्ट्रातल्या हिंदू समाजासाठी अतिशय महत्त्वाचं पाऊल उचललंय. यासाठी मल्हार सर्टिफिकेशन.com ही वेबसाईट सुरू करण्यात आली आहे. मल्हार सर्टिफिकेशनच्या माध्यमातून आपल्याला आपल्या हक्काची मटण दुकानं उपलब्ध होतील. ही दुकानं 100% हिंदू समाजाची असतील, तसंच कुठेही मटणामध्ये भेसळ झालेली आढळणार नाही, असा दावाही राणे यांनी केलाय. त्यामुळं मल्हार सर्टिफिकेशनचा वापर जास्तीत जास्त करावा, किंबहुना जिथं मल्हार सर्टिफिकेशन नसेल तिथे मटण खरेदी करू नये असं आवाहन नितेश राणेंनी केलं. यावरून राजकीय वर्तुळातूनही राणेंवर जोरदार टीका झाली. याबाबत शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी काही प्रश्न उपस्थित केलेत. ते म्हणाले, आपण जे मटण खातो ते कसं कापलं जातं हे जो मटणाच्या दुकानात गेलाय त्यालाच माहिती आहे. आता मात्र उगाच कारण नसताना याला धर्माचा स्पर्श दिला जातोय. आपली धर्मपुस्तकं ज्यांनी लिहिली त्यांना मटण निषिद्ध होतं, त्यामुळं आपल्या धार्मिक पुस्तकांमध्ये मटणाचा कोणताही उल्लेख नाही. तरीही आपल्या देशातले 80% लोक मांसाहारी आहेत. तर हलाल हा शब्द अरेबिक असून याचा अर्थ वैज्ञानिकदृष्ट्या योग्य आणि कायदेशीर असा आहे. यात कुठेही धर्माचा विषय येत नाही. दुसरीकडे घोषणेत वापरलेलं मल्हार हे नाव महाराष्ट्राच्या आराध्य देवतेशी जोडलंय. तेच नाव तुम्ही मटणाला दिलं म्हणजे तुम्ही एकेरी उल्लेख करून देवाचा अपमान करणार का? मटणानंतर आता विशिष्ट धर्माचा पोशाख असलेला कुर्ता शेरवानी घालायचं बंद करा असा फतवा तुम्ही काढणार का, असे सवाल आव्हाड यांनी उपस्थित केलेत.
राजकीय वर्तुळातून नितेश राणेंवर टीका होत असतानाच या निर्णयावरून जेजुरीच्या श्री मार्तंड देव संस्थान विश्वस्त मंडळाच्या विश्वस्तांनीही आपली भूमिका मांडली आहे. या मंडळाचे विश्वस्त डॉक्टर राजेंद्र खेडेकर यांच्याकडून मंत्री नितेश राणेंना एक पत्र पाठवण्यात आलं. मटणाच्या दुकानांना देण्यात येणाऱ्या मल्हार सर्टिफिकेटच्या मल्हार नावाला आपला विरोध असल्याचं खेडेकर यांनी त्या पत्रात म्हटलं होतं. आपण घेतलेला निर्णय अत्यंत सार्थ आहे. या निर्णयामुळे उत्तर प्रदेश सारखंच आपण कोणाकडून मांस खरेदी करतोय हे समजायला मदत होणार आहे. तसंच गोमांस किंवा कुत्र्याचं मांस विक्रीला आळा बसणार आहे. पण हे करताना एक मल्हार भक्त म्हणून महत्त्वाची सूचना करावीशी वाटते. या योजनेचं मल्हार असं दिलेले नाव आपण त्वरित बदलावं अशी आमची आपल्याला विनंती आहे, असं खेडेकरांनी पत्रात म्हटलंय. श्री मल्हार म्हणजे खंडोबा, अवघ्या महाराष्ट्राचं दैवत. जेजुरीचा खंडोबा हा भगवान शंकराचा अवतार मानला जातो. या देवालाच मल्हार, सदानंद, मार्तंड अशा विविध नावांनी ओळखलं जातं. ही देवता पूर्णपणे शाकाहारी आहे. देवाला फक्त पुरणपोळी किंवा चंपाषष्ठीच्या काळात वांग्याचं भरीत रोडगा नैवेद्य असतो. इतकंच नाही तर खंडोबा ही मुक्या जनावरांवर नितांत प्रेम करणारी देवता आहे. तसंच अशा योजनांना मुळातच कोणत्याही हिंदू देवतांचं नाव देणं चुकीचं आहे. मी श्री मार्तंड देव संस्थानाचा विश्वस्त असलो तरी विश्वस्त मंडळाची भूमिका याविषयी काय आहे मला माहीत नाही, पण माझी भूमिका फक्त नाव बदलण्यात यावं एवढीच आहे. त्यामुळं माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे की या योजनेचं नाव मल्हार सोडून दुसरं कोणतंही ठेवावं, ही विनंती डॉक्टर खेडेकरांनी राणेंना केली. त्यानंतर बुधवारी खेडेकर यांनी राणेंची भेट घेऊन त्यांचा पगडी आणि शाल देऊन सत्कारही केला. पण आपल्या सर्टिफिकेटच्या मल्हार नावाला विरोध असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. एकीकडे खेडेकरांनी राणेंना पत्र पाठवून मल्हार सर्टिफिकेटच्या मल्हार नावाला विरोध केला असला तरी जेजुरी संस्थांच्या काही विश्वस्तांनी मात्र राणेंच्या निर्णयाला पाठिंबा दिला आहे. 7 जणांच्या विश्वस्त मंडळापैकी 2 जणांनी मल्हार नावाचा वापर करण्यास विरोध केलाय, तर 5 जणांनी या निर्णयाचं स्वागत केलंय. राणेंच्या निर्णयाला श्री मार्तंड देवस्थान जेजुरीचे विश्वस्त राजेंद्र खेडेकर यांनी विरोध केलाय, तर मंगेश खुणे यांनी पाठिंबा दिलाय. विश्वस्त मंगेश खुणे यांनी राणेंच्या निर्णयाचं स्वागत करताना हिंदू खाटीक धनगर समाजाच्या हितासाठी ही अतिशय चांगली योजना आहे. आपण कुठलाही व्यवसाय सुरू करताना त्या व्यवसायाला देवाचं नाव देतो, मग हे नाव दिलं म्हणून बिघडलं कुठं, असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. देवस्थानचे विश्वस्त डॉक्टर राजेंद्र खेडेकर यांनी त्यांची वैयक्तिक भूमिका मांडली आहे. त्यांच्या भूमिकेशी श्री मार्तंड देवस्थान समितीचा कोणताही संबंध नाही. याबाबत आमची कोणतीही बैठक झालेली नाही. तसंच त्यांनीही त्यांचे मत वैयक्तिक असल्याचं सांगितलंय. पण मी स्वतः मंत्री nitesh rane यांना भेटून त्यांनी घेतलेल्या या निर्णयाबद्दल त्यांचा सत्कार करणार असल्याचंही घोणे यांनी स्पष्ट केलंय. यासोबतच जेजुरीचा खंडोबा हे 18 पगड जातीचं दैवत असून खंडोबा गडावर पुरणपोळीचा गोड नैवेद्य दाखवला जातो. अनेक समाजामध्ये जेजुरीला येऊन कुलधर्म करताना जागरण गोंधळाच्या वेळी बकरं कापण्याची प्रथा आहे.
मात्र हा मांसाहारी नैवेद्य खंडोबाची धाकटी बायको बाणाई देवी हिला दाखवला जातो. बाणाई देवी धनगर समाजातील मानली जाते. या देवीचं मंदिर अर्ध्या वाटेवर आहे. इथून पुढे मटणाचा नैवेद्य खंडोबा मंदिरामध्ये गडावर कधीही नेला जात नाही. इथल्या ऐतिहासिक होळकरांच्या चिंच बागेमध्ये दररोज शेकडो यात्रेकरू मटणाचं जेवण करतात. मात्र मांसाहारी नैवेद्य बानुबाईलाच दाखवला जातो. त्यामुळं मल्हार मटण नावाला आमचा जाहीर पाठिंबा आहे, असंही मंगेश घोणेंनी स्पष्ट केलंय. आता डॉक्टर खेडेकर आणि घोणे या देवस्थानच्या दोन्ही विश्वस्तांनी आपली वैयक्तिक भूमिका मांडली. त्यामुळं मंडळात दोन गट असल्याच्या बातम्या येत आहेत. दरम्यान 2 वर्षांपूर्वीही मार्तंड देवसंस्थान चर्चेत होतं. त्यावेळी 7 विश्वस्तांच्या मंडळात 5 जण हे जेजुरीच्या बाहेरचे, तर जेजुरीतील फक्त दोघांचा समावेश करण्यात आला होता. धर्मादाय आयुक्तांच्या या निर्णयाला जेजुरीकरांनी सलग 2 महिने विरोध केला. त्यात 13 दिवसांचं दीर्घ उपोषणही करण्यात आलं होतं. त्यावेळी 7 जणांच्या विश्वस्त मंडळाची संख्या 4 न वाढून त्यात स्थानिक लोकांची निवड करण्याची मागणी करण्यात आली होती. त्या मागणीला धर्मादाय आयुक्तांनी हिरवा कंदील दाखवल्यानंतर उपोषण मागे घेण्यात आलं होतं. पण 2 वर्ष झाली तरीही त्यावर कोणतीही अंमलबजावणी झालेली नाही. त्यातच मल्हार नावावरून आता पुन्हा जेजुरीचं मार्तंड विश्वस्त मंडळ राज्यभरात चर्चेत आलंय. दरम्यान मार्तंड देवसंस्थांच्या 7 पैकी 6 विश्वस्तांची आज बैठक झाल्याची माहिती आहे. त्यात मटणांच्या दुकानांना मल्हार नावाला 1 विरुद्ध 5 असा पाठिंबा मिळाल्याची माहिती मिळते. मंगेश घोणे, अभिजित देवकाते, अनिल सौंदडे, विश्वास पानसे, पोपट खोमने या विश्वस्तांनी निर्णयाला पाठिंबा दिलाय. तर खेडेकरांनी मात्र या नावाला विरोध कायम ठेवल्याची माहिती देण्यात आली आहे. आता राजेंद्र खेडेकर हे मूळचे जेजुरीतील रहिवासी आहेत, पण ते सध्या पुण्यात असतात. तर राणेंच्या मल्हार नावाच्या निर्णयाला पाठिंबा देणारे मंगेश घोणे आणि पोपट खोमने हे विश्वस्त जेजुरीमध्येच राहतात. त्यामुळे स्थानिक असलेल्या विश्वस्तांमध्येच विचारात एकमत नसल्यानं हा गुंता वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. आता विश्वस्तांमध्ये झालेल्या या दुहीनंतर ग्रामस्थांचीही बैठक झाली. त्यात खांदेकरी, सेवेकरी, मानकरी, ग्रामस्थ आणि माजी विश्वस्तांनी सहभाग घेतला होता. त्यावेळी त्यांनी मंत्री राणेंच्या मटणांच्या दुकानांना मल्हार नावाचं सर्टिफिकेट द्यायला विरोध केलाय. तसंच या मुद्द्यावरून विश्वस्तांमध्ये पडलेल्या दोन्ही गटालाही चांगलंच सुनावल्याचं स्थानिक पत्रकारांकडून सांगण्यात आलंय. तुम्ही राजकारणात पडू नका, तुमची निवड ही देवाची सेवा करण्यासाठी झाली, भाविकांना सोयी सुविधा उपलब्ध करून देणं तुमचं काम आहे, त्याकडं जातीनं लक्ष द्यावं असं आवाहनही ग्रामस्थांनी मार्तंड देवसंस्थांच्या विश्वस्तांना केल्याची माहिती आहे. एकूणच काय, मंत्री nitesh rane jhatka मटणाला मल्हार सर्टिफिकेट देण्याच्या वादावरून जेजुरीतील मार्तंड देवसंस्थान पुन्हा एकदा चर्चेत आलंय. विश्वस्त मंडळातील एका सदस्यासह ग्रामस्थ, खांदेकरी, सेवेकरी, मानकरी यांनीही राणेंच्या निर्णयाला विरोध केलाय. यापूर्वीही मांसाहारी हॉटेल किंवा बियर बार यांना कुठल्याही देवदेवतांची किंवा महापुरुषांची नावे देऊ नका असं निवेदन मंडळाकडून देण्यात आल्याचं बोललं जातंय. तरीही राणेंनी असा निर्णय घेतल्यानं मल्हार सर्टिफिकेटचा वाद आता मुख्यमंत्र्यांकडे जाणार असल्याची माहिती आहे. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं? मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.